त्या टोकाला त्या टोकाला ह्या टोकाला यायचे आपल्याला.
वज्रगड. हा ठीक. ठेवा.
जमलेच सकाळी आता. मग आम्ही रस्ता चुकलो होतो, आता बरोबर रस्त्यावर आलोय. गर्द झाडीमुळे ना रस्ता सापडत नाही आहे.
आता आपण वज्रगडाच्या मध्यंतरावर येऊन पोहोचलो आहे. टणटणीच्या झाडांच्या मधून सरपटत फरफटत का होईना इथपर्यंत आपण पोहोचलो.
काटेकुट्यातून. परत एकदा आम्ही आता रस्ता चुकलोय.
गावात लय भारी काम.
आता बघा हळूहळू सावकाशी.
हा ना,
जर तुम्ही घसरत असाल ना, खालच्या झाडाच्या बुंद्याला पकडायचं. खालच्या झाडाच्या बुंद्याला पकडता त्या.
चल चल. हा
सावकाश सावकाश, झाडा झुडपातून आलोय. तात्या काय बोलणार आहे?
अरे असा सुंदर ट्रॅक
का मित्रांनो,
हिमालयात गेला तरी होणार नाही.
आम्ही रस्ता चुकलेलो आहोत.
कुणीही ह्या वाटेने येऊ नका, कारण अशा वाटेला माणसं तर काय पक्षी सुद्धा मिळत नाहीत पाहायला. एवढ्या बिकट अवस्थेत आम्ही हरवलो आहे, चुकलो आहे. आता तीच वाट काढत काढत आम्ही सरपटत फरफटत का होईना पण वज्रगडावर जाणार म्हणजे जाणार, कुणीही
सरपडत फरपडत मार्ग काढतो. जाणारच.
जय शिवराय.
कितीही बंद असो.
जय शिवराय. जिथं कोणी नाही तिथं आम्ही. बापू, जिथं कोणी नाही.
आता गाडावर पोचलोय.
आता आम्ही व्यवस्थितरित्या सुरक्षितरित्या गडावर पोहोचलेलो आहे.
कसं पोचलो तात्या गाडावर?
सरपटत फरफटत कसं पडत उठत एकदाचे गडावर पोहोचलो.
पडत.
प्रत्यक्ष पण कार्य केलेलं. हो तेवढे बापू, ती दिसलं का मध्ये झाड आहे ना, त्याच्यावर म्हणजे नाही ती गादी. हा
चालू केलंय तेव्हापासून आम्ही आज चालतोय. रस्ता भरकटलोय, सूर्य डोक्यावरती आलाय तरी पण रस्ता घावाना. तरी म्हणून सांगतोय की ह्या किल्ल्यावरती माहिती असल्याशिवाय कुणी येऊ नये.
वज्रगडवर जाताना तुम्हाला भरपूर असे करवंदीचे झाडे पाहायला मिळतील. आत्ता फुले लागलेले, मोस्टली करवंद एप्रिल मेच्या दरम्यान येतात. आता या फुलाला बी येणार.
हे पहा वनभोजन. वाट चुकलो ह्या जंगलामध्ये, कुठलाच रस्ता सापडत नाही, शेवटी बसलो खायला. हे बघा छान असे आमचे मावळे सुंदर प्रकारात खात आहेत.
पलीकडचा किल्ला आहे तो पुरंदर आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला हा पुरंदर किल्ला आता इंडियन आर्मीच्या ताब्यात आहे आणि पुरंदर किल्ल्याचाच उपदुर्ग म्हणून हा वज्रगड ओळखला जातो. हा पण इंडियन आर्मीच्या ताब्यात असल्या कारणाने येथे सहजासहजी कोण येत नाही, पण आम्ही खोमणी वस्ती मार्गे ह्या गडावर आलेलो आहे. हा दिंडी मार्ग आहे, हा बाजूचा दिंडी आणि घोडमार्गाने महाराज इकडनं जायचे. आता आम्ही बालेकिल्ल्यावर चढायला जातोय.
रोड दिसतोय राव.
वज्रगडवर आल्यानंतर तुम्हाला अशा काही दगडाची निशाणी दिसतील, तर ह्या निशाणीनुसारच तुम्ही वरती चढायला सुरुवात करा, कारण की आम्ही 2 तास झाला आम्ही अख्खा गड फिरून आलोय साईडने, पण आम्हाला समजलं नाही, बरोबर कळलं नाही.
बापू आपण
आणि याच ठिकाणी सुरुवातीला मी चढाई केल्यानंतर 10 ते 15 फूट वरती गेल्यानंतर माझा पाय घसरून मी परत खाली घसरून आलो. सुदैवाने मला काही झालं नाही.
हे पहा मित्रांनो, एवढा अंतर वर चढून आल्यानंतर खूप अशा हाल अपेष्टा सहन करत करत इथपर्यंत आम्ही पोचलो. पोचता पोचता आमचे मित्र किशोर भाऊ ववले हे 10 फूट खाली पडले, पुन्हा उठले आणि आता गडाच्या पायथ्यापाशी येऊन पोचलो आहे. तरी किशोर भाऊ आपल्याला कुठे लागले का?
भरपूर ठिकाणी लागलंय. मी 15 फूट खाली पडल्यानंतर आमचे सहकारी पण घाबरले आणि मी सुद्धा घाबरलो. खरं तर वज्रगड सर करायचं आज राहिलं, पुन्हा कधीतरी परत एकदा हा वज्रगड सर करून दाखवणार आम्ही.
पुरंदरची बांधणी राष्ट्रकूट चालुक्य काळात झाली असावी. बहामनी राजवटीनंतर हा किल्ला निजामशाहीकडे गेला. त्यावेळी महादजी निळकंठ गडाचे सरनायक होते. त्यांच्या मृत्यूनंतर चौघा मुलांमध्ये अधिकारासाठी भांडण सुरू झाले. समय सूचकतेने शिवरायांनी त्यात लक्ष घालून पुरंदर आपल्या ताब्यात घेतला व त्या चौघा भावांना जमिनीचे इनाम देऊन स्वराज्य कार्यात सामावून घेतले. राजाने नेताजी पालकरांना गडाची सरसेनापती बहाल केली. ह्याच गडावर 14 मे 1657 म्हणजे ज्येष्ठ शुद्ध द्वादशी शेके 1579 रोजी शंभूराजांचा जन्म झाला आणि ह्या आनंदाने पुरंदर नाहून उठला.
पुढे पुरंदरला दिलेर खानाचा मोगली वेढा पडला. त्याने पहिल्यांदा पुरंदराचा सोबती वज्रगड ताब्यात घेतला व वज्रगडावरून तोफांचा मारा केला. एका बुरुजाला भगदाड पाडून त्यातून मोगली सैन्य माचीवर प्रवेशले. आता फक्त बालेकिल्ल्याचा गाज घ्यायचा उरला होता, पण किल्लेदार मुरारबाजी डगमगला नाही. त्याने आपल्या हिम्मतबाज मावळ्यासह 5000 पठाणांवर चढाई केली. धूळ उडवीत चौखर उड्डाण घेत जीवावर उदार झालेल्या मावळांच्या तलवारी घुमू लागल्या. मुरारबाजीच्या शरीरात तर प्रत्यक्ष रणचंडिका प्रवेशली होती. त्याचा उन्मत्त रणावेश पाहून दिलेर खान चकित झाला. त्या मोगलात सामील होण्याचे आव्हान केले, पण स्वराज्याच्या या निष्ठावंत मानकऱ्याने ते ठोकरून दिलेर खानावरच चाल केली. खानाने तीर चालवून मुरारबाजीचे शिर उडवले.
मुरारबाजींच्या मृत्यूनंतरही मराठ्यांनी किल्ला लढवणे चालूच ठेवले. शेवटी शिवरायांनी जून 1665मध्ये निजामशाहीचा तह केला व युद्ध थांबवून मावळ्यांना पुरंदर सोडण्यास सांगितले. राजांनी 23 किल्ले मोगलांना दिले, पण फक्त 12 किल्ले स्वराज्यात राहिले. पुढे 8 मार्च 1670मध्ये निळोपंत मुजुमदार यांनी पुरंदर परत स्वराज्यात आणला. त्यावेळी त्रिंबक भास्कर यांना शिवरायांनी पुरंदर किल्लेदार म्हणून नेमले. पेशवे काळात हा किल्ला अनेक घडामोडींचा साक्षीदार ठरला. शेवटी इसवी सन 1818मध्ये इंग्रज सेनापती एलिटनने पुरंदरवर इंग्रजांचा ताबा आणला. असा मराठ्यांच्या पराक्रमाने गाजलेला kille purandar पाहून परताना शिवपुत्र संभाजीराजांचे जन्मस्थान असूनही या गडावर त्यांचे कोणतेही स्मारक नसल्याची खंत आपल्यासारख्या इतिहासप्रेमी मनास लावते.
राजे उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 ते मृत्यू 3 फेब्रुवारी 1832 रोजी झाला. हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रथम सशस्त्र क्रांतिकारक मानले जातात. उमाजीराजे नाईक यांनी इंग्रज सावकार, सरकार, मोठे वतनदार अशा लोकांना लुटून गोरगरिबांना आर्थिक मदत करण्यास सुरुवात केली. कोणत्याही स्त्रीवर अत्याचार अन्याय झाल्यास तर ते भावासारखे धावून जाऊ लागले. इंग्रजांना त्रास दिल्यामुळे उमाजीराजेंना सरकारने 1818मध्ये एक वर्ष तुरुंगवासाची शिक्षा दिली. परंतु तो काळ सत्कारणी लावत त्यांनी त्या काळात तुरुंगात लिहिणे वाचणे शिकले. या घटनेचे इंग्रज अधिकारी कॅप्टन ऑक्टेव्हस यांनी फार आश्चर्य व कौतुक केले आणि तुरुंगातून सुटल्यानंतर इंग्रजांच्या विरुद्ध त्यांच्या कारवाया आणखीन वाढल्या. उमाजीराजे देशासाठी लढत असल्याने जनता त्यांना साथ देऊ लागली आणि इंग्रज मेटेकुटेला आले. याच वज्रगड किल्ल्यावर 14 वर्ष राहिले. उमाजीराजेंना पकडण्यासाठी इंग्रज अधिकारी मॅकिंटॉश याने सासवड पुरंदरच्या मामलेदारास फर्मान सोडले. मामलेदार इंग्रज सैन्य घेऊन पुरंदरच्या पश्चिमेकडील एका खेड्यात गेला असता तेथे त्यांच्यात आणि उमाजीराजेंच्या सैन्यात तुंबळ युद्ध झाले आणि इंग्रजांना पराभव स्वीकारावा लागला. उमाजीराजेंचे सैन्य डोंगरात टोळ्या करून राहत असत. एका सैन्यात तुकडीत जवळजवळ 5000 सैनिक होते. तर अशा या उमाजीराजे नाईक यांना एके दिवशी 15 डिसेंबर 1831 रोजी भोर तालुक्यातील उतरोली या गावी रात्री बेसावध असताना उमाजीराजेंना इंग्रजांनी पकडले. पुण्यात मामलेदार कचेरीतील एका काळ्या खोलीत त्यांना 35 दिवस ठेवण्यात आले. अशा खोलीत उमाजीराजे असताना त्यांना पकडणारे इंग्रज अधिकारी कॅप्टन मॅकिंटॉश दररोज महिनाभर त्यांची माहिती घेत होता. त्यानेच उमाजीराजेंची सर्व हकीकत लिहून ठेवली आहे. उमाजीराजेंवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला आणि या नरवीर राजे उमाजी यांना न्यायाधीश जेम्स टेलर यांनी दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. देशासाठी फाशीवर जाणारा पहिले नरवीर उमाजीराजे नाईक 3 फेब्रुवारी 1832ला पुण्याच्या खडकमाळ आळी येथील मामलेदार कचेरीत, म्हणजे आत्ताची मामलेदार कचेरी, वयाच्या 43व्या वर्षी हसत हसत फासावर गेले. जिवंतपणी सतत ताठ राहिलेली मान जीव गेल्यानंतरच वाकली. इतरांना दहशत बसावी म्हणून उमाजीराजेंचे प्रेत कचेरीच्या बाहेर पिंपळाच्या झाडाला 3 दिवस लटकावून ठेवले होते. उमाजीराजेंसोबत इंग्रजांनी त्यांचे साथीदार 1879मध्ये सातारा येथील हरी माकज यांना, तर पुढे कुशाबा नाईक यांना आणि बापू सोळसकर यांनाही फाशी देण्यात आली. उमाजीराजे या सूर्याचा अस्त झाला. उमाजीराजेंना आमच्या जागर गडकिल्ले मोहिमेतर्फे मानाचा मुजरा.
पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराजे,
राजे उमाजी नायकांचा विजय
विजय
विजय असो.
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 जय शिवराय मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आता उमाजीराजे नाईक यांचे वंशज चंद्रकांत काका खोमने. तुम्हाला सांगायला मला आवडेल की वज्रगड जर तुम्हाला चढायचा असेल तर या खोमने वस्तीतून कोणाला तरी बरोबर घेऊन चला, की जेणेकरून तुम्हाला रस्ता पण सापडेल आणि वाट पण हे दाखवतील आणि गडाची सर्व माहिती देतील. बरोबर काका? नमस्कार.
नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय.